आज आपण ही दोरी तयार कशी करायची, ब्लाऊजला पाठीमागे गळ्याला लावण्याची एकदम छान आणि भरीव अशी बारीक दोरी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर सव्वा एक इंच रुंदीची क्रॉस पट्टी काढायची, कापड हे क्रॉस ठेवायचं आहे. बघा दोन्ही कोपरे मी कसे ठेवलेत आणि एका कोपऱ्यातून तिरकस अशी सव्वा एक इंच असं माप घेऊन पट्टी काढून घे घेतलेली आहे. अशा दोन पट्ट्या लागणार आहेत आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला कडेला एक कट मारून सरळ करून घ्यायचं आहे अगोदर. त्यानंतर डबल फोल्ड करायचा आहे आणि मशीनचा हा दाब मी बोटाने दाखवते तेवढ्या अंतरावरच बरोबर कापड लावून घ्यायचं आहे डबल फोल्ड पट्टी आणि टीप मारून घ्यायची आहे एका सरळ रेषेत. मशीनला दाब जो असतो आपला त्याचा एक पाय रुंद असतो आणि एक पाय बारीक असतो बघा. तर त्या बारीक पायाच्या अंतराचीच टीप मारून घ्यायचे, एकसारखी टीप मारून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मार्जिन जे असतं तिथं तिरकस कट करून सुईने आपल्याला दोरा ओवून घ्यायचा आहे आणि शेवटी अशा पद्धतीने सुई दोऱ्यातून ओढून गाठ घ्यायची आणि मागची बाजू सुईची म्हणजे जिथून आपण दोरा ओवला ती बाजू आतमध्ये ढकलत ढकलत जशी आपण नाडी बाहेर काढतो त्या पद्धतीने आपल्याला हा दोरा बाहेर काढून घ्यायचा. म्हणजे काय होतं एकदम छान आणि जेवढं मार्जिन राहील ना बाहेर टीपच्या बाहेर तेवढं मार्जिन पूर्ण आतमध्ये घालवायचं, म्हणजे पोकळ राहत नाही ती नाडी, एकदम जाड आणि भरीव होते. जाड म्हणण्यापेक्षा नाडी बारीक राहते पातळ, पण आतून पोकळ राहत नाही, भरीव राहते, अगदी भरीव दोरी असल्यासारखं. एकदम पातळ मोठी जर टीप घेतली ना आपण तर मग ती दोरी पोकळ होते आणि मग छान दिसत नाही नाडी. अशा पद्धतीने दोरा पाठीमागे मशीनला अडकवून घ्यायचा आणि पुढे तोंडातून आपल्याला ती सुलटी करून घ्यायची, तर ते बरोबर आतमध्ये जाते. तोंडाला थोडासा उशीर लागतो, नंतर एकदम पटकन पलटी होते दोरी ती. या पद्धतीने सगळी बाहेर ओढून घ्यायची आणि मग मशीनच्या खाली जरा घट्ट लावून घ्यायचं, म्हणजे खेचली जाते व्यवस्थित. या पद्धतीने व्यवस्थित जेवढं पण ते मार्जिन राहिलेलं आहे ते आतमध्ये जातं आणि एकदम भरीव दोरी तयार होते. अशा पद्धतीने दोरी तयार केली तर एकदम छान आणि मस्त सुटसुटीत दिसते. अशाच मी या दोन दोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता यापुढे आपल्याला लटकन पण लावून दाखवणार आहे.
असं लटकन तुम्हाला दाखवलं नसेल कोणी. या दोन तयार झालेल्या आहेत दोऱ्या आपल्या. आता लटकन पण आपण फॅब्रिकचंच करणार आहोत. बघा डिझाईन छान केलेली आहे. आता हे लटकन कसं तयार केलं ते पण दाखवते. असे तीन प्रकारचे तुकडे घेतलेत. मोठा तुकडा चार बाय चारचा घेतलेला आहे ब्लाऊजचं कापड, आणि छोटा तुकडा साडेतीन बाय साडेतीनचा, आणि एक सोनेरी तुकडा घेतलेला आहे, कारण हा काठपदराचा ब्लाऊज आहे आणि सोनेरी काठ आहेत. तर छोट्या तुकड्याचे असे सुईनी रोल करून घ्यायचं एका कोपऱ्याने. बघा सुई घ्यायची म्हणजे छान रोल होतो, आणि मध्ये जे कापड उरलेलं आहे त्याच्या अशा बारीक बारीक चुन्या करून एक गोलाकारमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे फॅब्रिकचं असंच. आणि नंतर याला टीप मारून घ्यायचे म्हणजे त्या चुन्या निघत नाहीत. त्यानंतर आपल्याला दुसरा छोटा जो तुकडा आहे हिरव्या कलरचा त्याचंसुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. तर प्रत्येकी दोन दोन तुकडे घेतलेले आहेत मी, कारण दोन नाड्यांना दोन लटकन लावण्यासाठी. तर इथे बरोबर सुईभोवती असं गुंडाळत जायचं अर्ध्यापर्यंत, म्हणजे छान रोल येतो एकदम पायपिंगसारखा. आणि मध्ये राहिलेल्या कापडाच्या अशा चुन्या टाकून याला पण आपण टीप मारून घ्यायची अशी. फक्त एवढंच की आपण आकार मोठा घेतलाय चौकोनचा, त्यामुळे सोनेरी कापडापेक्षा हे मोठं झालं पाहिजे असं बघायचं आहे. आणि मग ते सोनेरी बरोबर याच्या मधोमध बसवून परत एक टीप मारून घ्यायचे, म्हणजे सोनेरी कापडाचं छोटं आणि ब्लाऊजच्या कापडाचं जरासं मोठं. त्यानंतर सर्वात मोठा जो तुकडा आपण साडे चार बाय चारचा घेतला तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला मध्ये एक असं नख ओढून घ्यायचं आहे, म्हणजे घडी पडते आणि त्या घडीवर बरोबर या पद्धतीने हे आपल्याला फॅब्रिकचं जे बनवून घेतलं आहे ते ठेवून टीप मारून घ्यायची आहे अशी टीपवर टीप बसवायची बरोबर. आणि नंतर आपल्याला पलटी मारून बाहेर काढून घ्यायचं आहे असं. आणि आता या साईडने टीप दिसत नाही तर पलटी बाजून दुसरी बाजू मारून टीप मारून घेतली तरी चालते, किंवा मग सरळ हे कोपरे जोडून घ्यायचे व्यवस्थित मध्यावर टीप ठेवून ती, आणि उरलेलं मार्जिन कट करून टाकायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला दोरीचं टोक ठेवायचं आहे मध्ये आणि मग असं फोल्ड करायचं आहे या पद्धतीने.
बरोबर मध्यावर दोरी ठेवायची आणि फोल्ड करून टीपवर टीप मारून घ्यायची अशी, आणि टोकाला एक परत फोल्ड करायचा, कारण मग ते मार्जिन बाहेर दिसत नाही. एक्स्ट्राचं मार्जिन कट करून टाकायचं आहे आणि सुलटं करायचं आहे Latkan. एकदम छान आणि परफेक्ट बसतं. त्याच पद्धतीने हे दुसरं एक दुसरं पण तयार करून घ्यायचं आहे अशाच पद्धतीने. पहिलं प करते वेळी जर तुमचं लक्ष नसेल तर आत्ता हे मी करते बघा, अगदी लक्ष द्या काळजीपूर्वक आणि त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. एकदम छान आणि मस्त Latkan दिसतं. विकतचे जे Latkan आणतो आपण ते खूप महाग असतात आणि शिवाय त्यांचे कलर गेले की खराब होऊन जातात. हे कसं ब्लाऊज बरोबर टिकणारे Latkan असतात फॅब्रिकचे. बऱ्याच प्रकारचे Latkan मला करायला जमतात. तर तुम्हाला आवडत असेल तर असे व्हिडिओ आपण करून टाकूयात आपल्या चॅनेलवर. आता हा एक तयार होता माझ्याकडे व्हिडिओ, त्यामुळे मी म्हटलं बघूयात, दाखवूयात आवडतोय का आपल्या व्ह्युअर्स लोकांना, म्हणून मी हा टाकलेला आहे व्हिडिओ. बघूया आता याला व्ह्यूज किती येत आहेत त्याच्यावर ठरवू. आणि आवडलं तर नक्की शेअर करा भरपूर, म्हणजे व्हिडिओ व्हायरल होतो आणि व्हायरल झाल्यावर खूपच छान. तर या पद्धतीने असं दोन तुकडे करून घेतले मोठ्या चार बाय चारच्या कापडाचे तरीसुद्धा चालतंय, कारण जर तसे मध्ये घडे घालून जर तुम्हाला जमत नसेल तर अशा पद्धतीने अगोदर दोन तुकडे करून एका तुकड्याला जोडून घेतलं तरी चालू शकतंय. हे मी जरासे उसवलेले आहे, एक चुनी ती टाकून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. एकदम मी छान शेवटी लुक दाखवणार आहे Latkan जोडलेला ब्लाऊजलाच. या पद्धतीने असं दोन तुकडे करून मधोमध जोडून घेतलं तरीसुद्धा चालू शकतंय, किंवा मग आधी जी पद्धत दाखवली तसंसुद्धा केलं तरी चालतंय. जे तुम्हाला सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही जोडू शकता. हे मी दोन्ही पद्धत दाखवली तुम्हाला. आता या पद्धतीने आपण दोन्ही साईडला तुकडे जोडून घेतले आणि नंतर हा सुलटी बाजू बाहेर काढून परत एक दाबटीप टाकली तरी चालते किंवा डायरेक्ट हे कोपरे जोडले तरी चालतात. जे सोयीचं वाटेल तसं तुम्ही करू शकता. आता यानंतर आपल्याला इथे सुद्धा दोरी मधोमध ठेवून जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं मार्जिन कट करून काढायचं आहे आणि दोरी मधोमध ठेवली की परत एक टीप अशी मारून लटकनला ही शेवटची टीप मारतेवेळी हे लक्षात ठेवा, पुढे जे आहे ते फोल्ड करून आतमध्ये घ्यायचं, म्हणजे बाहेर दिसत नाही लटकनचं फॅब्रिक मार्जिनचं. अशा पद्धतीने सुलटे करून हे सुद्धा खूप छान लटकन झालेलं आहे बघा, आणि टिकाऊ पण असतात आणि छान असतात आणि कमी खर्चात होऊन जातं. एकदम मस्त लटकन बसलेलं आहे. हे आता मी तुम्हाला ब्लाऊजला जोडलेलं दाखवते. एकदम मस्त आणि छान सुटसुटीत लटकन बसलेलं आहे, कुठेही टेकून बसताना हे रुतत नाही पाटीला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.